नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्राअंतर्गत जाणून घेणार आहोत कस्तुरबा गांधी यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती. विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरबा गांधी या महात्मा गांधी यांच्या पत्नी होत्या. त्यांना प्रेमाने बा असे संबोधले जायचे. कस्तुरबा गांधी यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे एकोणसत्तर साली झाला. गोकुळदास माखजी या पोरबंदर येथील श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरी जन्मलेल्या कस्तुरबांचा विवाह मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी झाला. लग्नाच्या वेळी दोघांचेही वय तेरा वर्ष होते. लग्नसमयी त्या निरक्षर होत्या. त्यांना गांधीजींनी लिह-, लिहायला वाचायला शिकवले. त्याच वेळच्या स्त्रियांच्या स्थितीचा विचार करता ही एक धक्कादायक गोष्ट होती. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली जेव्हा गांधीजी विद्या अभ्यासासाठी लंडन येथे गेले तेव्हा कस्तुरबा तानुल्या हरिलालचे संगोपन करण्यासाठी भारतातच राहिल्या. त्यांना आणखी तीन मुलं होती, त्यात मणिलाल, रामदास आणि देवदास. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे सहा साली गांधीजींनी ब्रह्मचर्य पालनाचा निर्णय घेतला. कस्तुरबा यांनी या निर्णयास खंबीर साथ दिली. गांधीजींचे अनेक निर्णय त्यांना पटत नसत. एखाद्या कल्पना त्यांच्या गळी उतरवण्यासाठी गांधीजींना बरेच परिश्रम पडत. असे असूनही गांधीजींच्या प्रत्येक निर्णयात त्या त्यांच्याबरोबर राहिल्या. त्या खूप धार्मिक होत्या. असे असूनही आपल्या पतीप्रमाणेच त्यांनी जातीभेदाचा त्याग केला व सर्व जाती धर्माच्या लोकांबरोबर त्या आश्रमात राहिल्या. विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरबा गांधींनी पतीच्या राजकीय कार्यात सक्रिय सहभाग घेतला. अठराशे सत्त्याण्णव साली त्या महात्माजींबरोबर राहण्यासाठी दक्षिण आफ्रिकेस गेल्या. एकोणावीसशे चार ते एकोणावीसशे बारा दरम्यान त्या दरम्यान शहराजवळील फिनिक्स वसाहतीमध्ये समाजकार्यात मग्न होत्या. एकोणावीसशे तेरा मधील भारतीय मजुरांच्या शोषण विरोधातील चळवळीत त्यांना तीन महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा झाली. त्या महात्माजींच्या तुरुंगवासाच्या काळात त्यांनी भारतामध्ये चळवळीचे कार्य सांभाळले. एकोणावीसशे पंधरामध्ये गांधीजी निळीचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सत्याग्रहासाठी जेव्हा परतले तेव्हा कस्तुरबा ही त्यांच्यासोबत भारतात आल्या. त्यांनी या शेतकऱ्यांच्या बायका आणि मुलांना साक्षरता आणि स्वच्छतेचे धडे दिले. विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरबा गांधी यांची काही चरित्रही प्रसिद्ध झाली होती. त्यापैकी काही कस्तुरबा यांचं लेखन केलेलं होतं दा पा रानडे, कस्तुरबा हिंदी नाटक याचं लेखन आर के पाटीवाल, कस्तुरबा एक समर्पित जीवन याच्या लेखिका होत्या माया बदनोरे, सुरेखा देवघरे यांनी या पुस्तकाचा हिंदी अनुवाद केला. कस्तुरबा गांधी हिंदी चरित्र होतं याचं लेखन केलेलं आहे महेश शर्मा यांनी. राष्ट्रमाता कस्तुरबा याच्या पुस्तकाचं लेखन केलेलं होतं विश्वंभर शर्मा यांनी. The secret diary of Kasturba या इंग्रजी पुस्तकाचं लेखन केलेलं होतं निलिमा डायमिला यांनी. बा अनुवादित कादंबरी मूळ हिंदी, लेखक गिरिराज किशोर, मराठी अनुवाद डॉक्टर अरुण मांडे यांनी केलं. हमारी बा कस्तुरबा हिंदी चित्रपट, दिग्दर्शक सचिन कौशिक यांच्यासोबत काम केलं मनीष ठाकूर यांनी.
विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया दक्षिण आफ्रिकेतील संघर्षात गांधीजींच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या होत्या कस्तुरबा. दक्षिण आफ्रिकेत असताना कस्तुरबांनी महात्मा गांधीजींना समर्थपणे साथ दिली. ती एक दृढ इच्छाशक्ती बाळगणारी, अनुशासनप्रिय, करारी महिला होती. दक्षिण आफ्रिकेत भारतीयांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात त्या केवळ उभ्या राहिल्या नाही, तर त्या काळात आंदोलन, उपोषण करून इंग्रज अधिकाऱ्यांना आपल्यासमोर वाकण्यास मजबूर केलं. वास्तविक एकोणावीसशे तेरा साली जेव्हा कस्तुरबा गांधींनी निर्भीडपणे दक्षिण आफ्रिकेतील भारतीय कामगारांच्या स्थितीवर प्रश्न उपस्थित केले, तेव्हा त्यांची शिक्षा म्हणून त्यांना तीन महिन्याचा कठोर तुरुंगवास झाला. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया स्वातंत्र्य आंदोलनात कस्तुरबांची भूमिका. स्वतंत्र झालेला भारत पाहण्याचे स्वप्न कस्तुरबा गांधींनी देखील पाहिले होते आणि त्यासाठी घरातील असंख्य जबाबदाऱ्या असताना देखील स्वातंत्र्य मिळवण्यासाठी गांधीजी करत असलेल्या असंख्य प्रयत्नामध्ये कस्तुरबा गांधी हिरिरीने सहभाग होत असत. स्वातंत्र्य समारंभादरम्यान जेव्हा जेव्हा गांधीजींना तुरुंगवास भोगावा लागला, त्यावेळी कस्तुरबांनी आपल्यातील महान नेतृत्व गुणांचा परिचय दिला आणि लोकांना प्रोत्साहित करून त्यांच्या स्वातंत्र्य प्राप्तीची ज्योत तेवत ठेवली. त्या गांधीजींच्या अहिंसक आंदोलनादरम्यान त्यांच्या सोबत जात आणि लोकांना स्वच्छता, शिक्षण आणि अनुशासन याचं महत्त्व पटवून देत. एवढंच नव्हे तर त्या दरम्यान महिलांना चूल आणि मूल यातच कैद ठेवण्यात येई. त्या काळात कस्तुरबांची महिलांमध्ये जागरूकता निर्माण करून त्यांना स्वातंत्र्य आंदोलनात सहभागी होण्याकरता प्रोत्साहित करत असत. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिकांप्रमाणे बांना देखील कित्येकदा क्रांतिकारकांच्या चळवळीत सहभागी झाल्यामुळे कारागृहात जाऊन शिक्षा भोगावी लागली. तरी देखील त्या कधी आपल्या मार्गावरून डगमगल्या नाहीत व एखाद्या शूर वीरांगनेप्रमाणे देशाला स्वतंत्र करण्यासाठी लढत राहिल्या. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया बा महात्मा गांधींना मानत आपला आदर्श. कस्तुरबा गांधी आपले पती महात्मा गांधींना आपला आदर्श मानित असत व त्या त्यांच्या व्यक्तिमत्वाने इतक्या प्रभावित होत्या की पुढे पुढे त्यांनी आपल्या जीवनाला देखील बापूंप्रमाणे अत्यंत साधं बनवलं होतं. गांधीजी कुठलंही काम आधी स्वतः करीत आणि नंतर ते इतरांना करायला सांगत असत. त्यांच्यातील या गुणांना पाहून कस्तुरबा फार प्रसन्न होत आणि त्यांचे अनुकरण करत असत. कस्तुरबा गांधी आणि महात्मा गांधीमधला एक प्रसंग चांगला सुपरिचित आहे. जेव्हा कस्तुरबांची प्रकृती ठीक राहत नव्हती त्यावेळी गांधीजींनी त्यांना मीठ वर्ज्य करायला सांगितले. त्यामुळे कस्तुरबांनी बिना मिठाचे अन्न बेचव लागत असल्याची तक्रार केली. पण जेव्हा त्यांनी गांधीजींनी मीठ वर्ज्य केल्याचे पाहिले तेव्हा त्या फार प्रभावित झाल्या व त्यांनी मिठाचा त्याग केला आणि आपलं जगणं देखील गांधीजीप्रमाणे साधं करून टाकलं. विद्यार्थी मित्रांनो, त्या बापूंना आपल्या प्रेरणास्रोत मानित असत. बापूंसाठी फार कौतुकाचा विषय होती कस्तुरबामधील कार्यक्षमता आणि कर्मठता. जेव्हा कस्तुरबा गांधी आपल्या पतीसमवेत दक्षिण आफ्रिकेत वास्तव्याला होत्या त्या दरम्यान गांधीजींना कस्तुरबांमधील लपलेल्या सामाजिक राजकीय क्षमतेचा अंदाज आला व तेव्हा त्यांना बामधील देशभक्तीची जाणीव देखील झाली. कस्तुरबा आपल्या घरकामात देखील अतिशय निपुण होत्या व आदर्श आईप्रमाणे आपल्या मुलांचे पालनपोषण देखील करत असत. त्या अत्यंत प्रामाणिकपणे गांधीजींना सर्व कामामध्ये मदत करीत असत व स्वातंत्र्य आंदोलनात देखील वीरांगनेप्रमाणे लढत असत. गांधीजींच्या आश्रमाची देखभाल करीत असत आणि सत्याग्रहीची सेवा देखील मनोभावे करायच्या, म्हणून लोक त्यांना बा म्हणून हाक मारीत असत.
बामधील निर्भीडता गांधीजींना प्रभावित करीत असे आणि म्हणून त्यांनी स्वातंत्र्याच्या लढाईत कस्तुरबा गांधींना महिलांची रोल मॉडेल म्हणून पुढे केलं, कारण स्वातंत्र्य समारंभात महिलांचं महत्त्व गांधीजी जाणून घेते जाणून होते. कस्तुरबा गांधींनी देखील या कार्याचं महत्त्व ओळखलं होतं आणि म्हणूनच त्यांनी महिलांमध्ये साहस आणि जोश भरला. महिलांच्या आंदोलनात असण्याचं महत्त्व त्यांना पटवून दिलं, त्यांना प्रेरित केलं आणि स्वातंत्र्य समराला नवा आयाम प्रदान केला. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया कस्तुरबा गांधींचा मृत्यू. कस्तुरबा गांधी आपल्या शेवटच्या दिवसांमध्ये फार आजारी पडल्या होत्या. एकोणीसशे बेचाळीस साली गांधींच्या छोडो भारत आंदोलनादरम्यान ज्यावेळी महात्मा गांधींना अटक करण्यात आली तेव्हा कस्तुरबा गांधींनी मुंबईच्या शिवाजी पार्कवर स्वतः भाषण देण्याचा निर्णय घेतला. वास्तविक त्या ठिकाणी आधी गांधीजी भाषण देणार होते, परंतु ज्यावेळी कस्तुरबा शिवाजी पार्कवर पोहोचल्या तेव्हा त्यांना अटक करण्यात आली तेव्हा त्या आजारी होत्या. पुढे त्यांची प्रकृती ढासळत गेली. एकोणीसशे चौवेचाळीस साली त्यांना दोन वेळा हृदयविकाराचा झटका देखील आला आणि त्यानंतर एकोणीसशे चौवेचाळीसच्या फेब्रुवारी जगाचा कायमचा निरोप घेऊन त्या निघून गेल्या. अशा तऱ्हेने कस्तुरबा गांधींनी त्या काळात स्वातंत्र्य संग्रामात आपली महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. विद्यार्थी मित्रांनो, ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्यास मज्जाव करण्यात येई त्या सुमारास त्या महिलांच्या प्रेरणास्रोत बनल्या. कस्तुरबा गांधींचा आपला एक दृष्टिकोन होता. भारताच्या स्वातंत्र्याचं मोल त्या जाणून होत्या. प्रत्येक पावलावर त्यांनी आपले पती मोहनदास करमचंद गांधींना साथ दिली. बा सारखे आत्मबलिदान देणारे व्यक्तिमत्व जर गांधीजींसमवेत नसते तर गांधीजी अहिंसक प्रयत्न एवढे प्रभावशाली ठरले नसते. कस्तुरबा गांधींनी आपल्यातील नेतृत्व गुणांचा परिचय देत स्वतंत्र समारकता करण्यात आलेल्या सर्व अहिंसक प्रयत्नामध्ये स्वतःला समोर ठेवलं. विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरबा गांधींचा त्याग, बलिदान आणि समर्पणाला कधीही विसरता येणार नाही. अशा त्या महिला होत्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्राअंतर्गत कस्तुरबा गांधी यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.